इथं डॅमवर आलो, तिथं श्रीशैल्यमचा डॅम बघा, इथं पाहू शकतो आपण इथं. आणि बघा, इथं हे वीज निर्मिती सही आहे. आणि बघा, इथं आता झूम करून पाहू शकतो आपण, या पाणीवर दिसत नाही आपल्याला. बघा, या तिथून वीज तयार होते इथं. बघा, इथं तारा आणि हे त्या जवळपास या अशा तारे अशा किती काम म्हणजे अवघड केलं आहे पाहू शकतो. हे काही काय शक्य आहे का बा? तरी पण बघा, कमाल कमाल तारा आता. बघा, इथं एक पोल आहे. बघा, इथं ते तिथे जोडल्याचं कमाल आहे. दरवर्षी श्रावण महिन्यात पर्यटक येतात, पण वर्षभर श्रीशैलमला पर्यटक येतात. आता हा नजारा आपण बघत आहोत. डोंगर रांग आहे आणि बघा हे नजारा पूर्ण आता डॅम. इथं आपण आता जरा समोर जाऊन बघूया आपण काय अशी परिस्थिती आहे. आणि हा निसर्गरम्य परिसर आहे. बघा, वीज तार आहे. बघा, हे आमचे सहकारी आहेत. आणि ह्या बाजून आपण आलो होतो. आता आता आपण समोर जाऊन पाहणार आहोत. स्वर्ग से सुंदर नजारा म्हणल्या तरी आपल्याला हरकत नाही. आणि काही डोंगर रांगा आणि या जवळपास ह्या डोंगरातून हा रस्ता आलेला आहे. या काही इथं आपण पाहू शकतो, 12 ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग हे श्रीशैलम ज्योतिर्लिंग आहे. इथं आपण आलो आहोत आणि आता आपण हे जरा झूम करून बघणार आहोत. ओके. हो काय हा डॅम हा पाहू शकतो आपण. असा एवढ्या डॅम अजून आपण एवढी स्टोरी अगर ही अशी बातमी आपण कधीच केलेली नाही. हो का, आपण इथं पाहू शकतो.
एखाद्या वेळेस आपला आवाज बोलण्याचा कटू शकतो यावेळेस, कारण पाण्याचा प्रवाह एवढा जास्त आहे. बघा, इथं गाडी आहेत आपण, तरी आपण इथं बरंच लांब आहोत. जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहोत आपण, पण वाहनं हे गर्दी, आपण तिथं जाऊ शकत नाही. आपण इथं पाहू शकतो. बघा, लिहिलं इथं sharp curve ahead, go slow, म्हणजे वाहने सावकाश चालवा. आणि शार्प म्हणजे असं निवांत असं चालवा, म्हणजे असं, कारण असं हे वाकण आहे. बघू शकतो, हे असं क्रॉसिंग आहे असं. आणि हो का, हे जर आपण बघितलं तर हो का, दिसणार नाही पाणीमुळं, तर तिथून सुद्धा आपल्याला वाहनं दिसतात त्या रस्त्यापासून सुद्धा. अद्भुत असा नजारा श्रीशैल्यम, आंध्र प्रदेश. आता आंध्र प्रदेशातून सुटून दुसरं एक तेलंगणा राज्य झालेले आहे. अरे बापरे, बघा हे पाण्याच्या लाटा कशा दिसत आहेत. अद्भुत दृश्य. अरे बाप.